मी तुमचा लाडका अमोल एटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. काल आपण कामाला गेल्यामुळं काय गोचडाचं औषध शेळ्यांना लावायचं झालं नाही आपल्याला. तर चला म्हणलं आज ह्यांना औषध लावून घेऊया. मला पण काय काम नव्हतं काय नाही. शेळ्या सोडायच्या आत ह्यांना औषध लावून घेऊया म्हणलं. नंतर जेवण केलं तर काय चालतंय आपण. बारक्या शेळीचं झाल्यावर आता मोठ्या शेळीला लावालोय बघा औषध. ह्यांना लावून झाल्यावर परत ना पॅन्थरला पण लावायचं होतं आपल्या. शेळीचं झाल्यानंतर आपण पॅन्थरपाशी आलो आणि ह्याचं कान धरूनच ह्याला औषध लावायला बघा, कारण की लय मारायला यायला लागले. तुम्ही म्हणणार आणि परवा दिवशी तर ह्यानं फवारून घेतलाय गोचडाचं औषध, पण काय सांगायचं भावानं, शेळ्या सोडून नेल्यानंतर आपण फवारून घेतलेलं. असं आपण जेवण करायला बसणार तो तेवढ्यात रानात आलो बघा. वडिलांचा फोन आलता. बोंबलत धन्नो बी अचानक पंक्चर झालती, त्यामुळं राकेशची गाडी घेऊन आलोय. तिथनं मग रानात आलो. इथून बघतो तर काय ट्रॅक्टर रोटर मारत मारतच थांबला होता बघा. एक मिनिटात तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. अशा प्रकारे लोटर लागलेला आहे. नाही म्हणलं हे काय बरोबर काम होत नाही, रोटरला तर काय चिक्कल चिटकालता. ट्रॅक्टरवाला म्हणला नंतर न रोटरून घेऊया, हे काय बरोबर होत नाही म्हणला. रान वाळल्यावर नंतर न लोटर मारूया म्हणला. मग तिथनं त्यानं गेला बघा रिटर्न. तुम्हाला दाखवतो हे आपलं गहू आहे आणि ह्याच्या खालच्या बाजूचं लोटरायचं अर्ध राहिले बघा आपलं आजचं. तिथनं गेला त्यानं रिटर्न. आता मला पण जाऊन जेवण करायचं होतं. तिथनं निघालो आता गावाकडं. हे ट्रॅक्टर आल्यामुळे आपण आलतो रानाकडं. मग घरी आलो, तोंड वगैरे धुवालोय. सकाळ धरणं जेवण केलं नव्हतं काय नाही, त्यात भुका पण लय लागलेल्या. त्यावर तोंड हातपाय धुवून घेतो, जेवण पण करायचं आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्या आजचं व्हिडिओ संपलेला. लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.